नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या काही भागांमध्ये जबरदस्त जोरदार पाऊस, तर काही ठिकाणी आपल्याला अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. काही भागांमध्ये पावसाचा जोर कमी देखील झालेला आहे. छोटीशी अपडेट आहे, कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे, कुठे कमी झालेला आहे, तर कुठे अतिवृष्टीची शक्यता आहे, सविस्तर आपण संपूर्ण जिल्ह्यांचा आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जर बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा मुसळधार पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. राजापूर आणि आसपासच्या लगतच्या परिसरामध्ये या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन जोरदार पावसाची शक्यता आहे. राजापूर, वाडापेठ, पुरंगड, लांजा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रत्नागिरी जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या परिसरामध्ये जोर जास्त आहे, मुसळधार पाऊस राहील. तर रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. माखजन, कोयना, पाटण मुसळधार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. तसेच गुहागर, चिपळूण, खेड, दापोली जोरदार पाऊस. प्रतापगडकडे देखील जोर आहे. तसेच दिवेघर आणि गोरेगाव या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं तर मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. जिते, लवासा, सुधागड या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. काशी, रेवदंडा, रोहा, नागोठणा हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आज दिवसभरामध्ये आहे. अलिबाग, चोंडी, पेजरी, पेन हलक्या मध्यम सरी आणि पावसाचा जोर वाढलेला आहे. शिरोली, खोपोली, कुसर, कर्जत, नेरळ, पेठ या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पनवेल, नवी मुंबई, मुंबई, उरण या परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. वरळी, कोळीवाडा, खिचनवाडा, ओमवाडी, मेरा भाईंदर, ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, खडावली या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये रिमझिम पाऊस जास्त भागामध्ये, तुरळक ठिकाणी जबरदस्त मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसेच वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, शहापूर मध्यम सरी, सफाले, गोदमल, वाडा, मानोर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाकुडा हा जो सर्व काही परिसर आहे सर्व परिसरामध्ये मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, आता आपण बघूया विदर्भामध्ये कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. तर नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं, कोंडाली, काटोल, नरखेड मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. तसेच नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली जोरदार पाऊस, सावनेर, परशिवनी, वाघोली, कामपट्टी या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे.
आणि मित्रांनो, नागपूरपेक्षाही जोर जास्त आहे भंडारा जिल्ह्याकडे. भंडारामध्ये जर बघितलं तर भंडारा, वारधी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शी, सोली, कंधारी या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिणेला जोर जास्त असून अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगाव, अडियल या काही परिसरामध्ये जोर जास्तच वाढलेला बघायला मिळू शकतोय. तर गोंदियामध्ये जर बघितलं आज दिवसभरामध्ये गोंदिया, लांजी, वारासुनी, बालाघाट हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. साकोली देवरीकडे देखील जोर जास्त आहे आणि जबरदस्त मुसळधार पाऊस आपल्याला गडचिरोलीमध्ये मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. मुरुमगाव, कापसीकडे देखील अतिवृष्टी सदृश पाऊस आज दिवसभरामध्ये बघायला मिळू शकतोय. जोर वाढलेला आहे या ठिकाणी. गडचिरोली, मूल, चामोर्शी, मूलचेरा तसेच एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपानपल्ली सर्वत्र या परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता असून तुरळक भागामध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता देखील आहे. जोर जास्त आहे. आणि चंद्रपूरमध्ये तर राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, गोगस रोड मध्यम ते भागबद्दल जबरदस्त जोरदार पाऊस. भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कोटवाडा जोरदार पाऊस. तर चंद्रपूर जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जोर जास्तच बघायला मिळू शकतोय. चारगाव बेके, चिमूर हा जो काही परिसर आहे सर्व या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. जबरदस्त मुसळधार पाऊस बघायला मिळू शकतोय. चिमूरकडे अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे जर बघितलं तर वणी कायरकडे मध्यम स्वरूपाचा, तसेच या ठिकाणी पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी, पतनबोरी, गोमुत्री या सर्व परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता दिवसभरामध्ये आहे. रुई, जवई आणि ध्यानी, साक्री, दिग्रस, दरवा, लखेड सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. तर या ठिकाणी कलाम, जोधमोहा, बाबुळगाव, फलेगाव मध्यम सरी जास्त भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस आज बघायला मिळू शकतोय. तसेच वर्धा जिल्ह्याकडे देवळी, कोल्हापूर या ठिकाणी जोर जास्तच आहे. वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता असून वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे देखील मध्यम स्वरूपाचा लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा या काही परिसरामध्ये मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि अमरावतीमध्ये आज दिवसभरामध्ये जर बघितलं तर अमरावती, बादनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव सर्वत्र मध्यम सरी, नांदगाव, मोझरी या ठिकाणी देखील मध्यम सरींची शक्यता. चांदूर बाजार, ब्राह्मणवाडा थडी तसेच आसेगाव, अचलपूर मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. अचलपूर, चिखलदरा, चिखलदायरा, सालधारणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. वाशिममध्ये देखील जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस. रिठार, रिसोड, वाशिम, मरसूळ, मालेगाव, मंगळूरपीर, कारंजा, खेरडा मध्यम स्वरूपाचा जास्त भागामध्ये. तसेच बुलढाणाकडे जोर थोडा कमी आहे. बुलढाणामध्ये लोणार, मेहकर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. मात्र देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, मोहरा या परिसरामध्ये जोर थोडा कमी आहे. हलक्या मध्यम सरी देखील या ठिकाणी बघायला मिळू शकते. देऊळगाव माही या ठिकाणी देखील जोर थोडा कमी आहे.
चिखली, बुलढाणा, मोताळा मध्यम सरी, खामगावकडे जोर थोडा वाढलेला आहे. मलकापूर, जळगाव, जामोद मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. आणि खानदेशामध्ये जर बघितलं जळगाव जिल्ह्याकडे जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर हलक्या मध्यम सरी, रावेर, जानोरी, पाली स्टेशन, फैजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी. चोपडा, काठोरी, धरणगाव, एरंडोल या ठिकाणी जोर थोडा कमी झालेला आहे. अमळनेर, पुरोळा, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. धुळे जिल्ह्याकडे मात्र पावसाचा जोर कमी आहे. धुळे, साक्री बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता, जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरी. आणि नंदुरबारकडे नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे बघितलं तर नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी हर्सुल, लाडाची, शेवगाव तसंच त्र्यंबक, वाडीवारते, मुंडीगाव, इगतपुरी, खोडाला या सर्व परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. तसंच नाशिक, देवळाली, पांढुर्ली, तिरडे, डुबरे, सिन्नर या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी ओझर, वणी, जोपूल मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय आणि पावसाचा जोर कमी आहे नाशिकमध्ये. या ठिकाणी सटाणा, देवळा, चांदवड ढगाळ वातावरण जास्त राहील. हलक्या मध्यम सरी शक्यता, हलक्या सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी होऊ शकतोय जोरदार पाऊस, जोर कमी आहे या ठिकाणी. तसेच मालेगावकडे देखील जोर कमी आहे. मालेगाव, मनमाड हलक्या सरींची शक्यता आहे. अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकतो, रिमझिम पाऊस राहील. लासलगाव, पाटोदा, कुसमाडी, येवला, देवगाव, मंजूर तसेच निमगाव, सिन्नर, माळसाखरी, निफाड या सर्व परिसरामध्ये ढगाळ वातावरण जास्त आहे. रिमझिम पावसाची शक्यता आहे. मुसळधार पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. नागपूर, ओझर, देवळाली, सिन्नर ढगाळ वातावरण आणि रिमझिम पावसाची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. वावी, मिरगाव, नांदूर, शिंगोटे ढगाळ वातावरण असून अधूनमधून तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. रिमझिम पावसाची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, राहता, केलवड, जवळके सर्वत्र ढगाळ वातावरण आहे. अधूनमधून हलक्या पावसाची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. तसेच या ठिकाणी श्रीरामपूर, संगमनेरकडे देखील जोर कमीच आहे. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरी. राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा जोर कमीच आहे. आणि पुण्यामध्ये जुन्नर, मंचर, चाकणकडे हलक्या मध्यम सरी. पुणे या ठिकाणी देखील हलक्या सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. पूर्व भागाकडे जोर कमी आहे पुणे जिल्ह्याच्या. तर या ठिकाणी शिक्रापूर हा जो काही परिसर आहे, राहू, दौंड, नावरे, बोरी या परिसरामध्ये जोर कमीच आहे, हलक्या सरींची शक्यता आहे. सासवड, लोणंदकडे हलक्या मध्यम सरी. फलटण, बारामतीकडे जोर कमीच आहे. आणि सातारामध्ये जर बघितलं तर मेदा, वसूरपोट, सौराट, अरळ, शिशिंगा, वर्डे मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. मोल, आद्राकी, लोणंद, फलटण, नांदल, लाटे, बरड, बारामती या परिसरामध्ये जोर कमीच आहे, हलक्या सरींची शक्यता आहे. आणि सोलापूरमध्ये जर बघितलं तर सोलापूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव, सांगोले, पंढरपूर, माहुळ, चेलगाव, सोलापूर, अक्कलकोट ढगाळ वातावरण जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. सोलापूरच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे देखील राहील. आणि सांगलीकडे सांगली, तासगाव, विटा, मायणी, कुची, नागज, कुरुंदवाड, कुडाची, अथणी सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी आणि सांगलीपेक्षा जोर जास्त आहे कोल्हापूरकडे.
कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. जोरदार पावसाची शक्यता कोकण, मलकापूर, परोळा, संगरूळ तसेच इस्पुर्ली, बिद्री, मुरगुंड, राधानगरी, गगनबावडा या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. रिमझिम पाऊस राहील धरण क्षेत्राकडे. तर पैठण, दाकीपाल, दैगावने, भक्तापूर या ठिकाणी रिमझिम पाऊस शक्यता आहे. गंगापूर, वैजापूर जोर कमी आहे, हलक्या सरींची शक्यता या ठिकाणी आहे. सेंद्रामडी, सीपीप्री, काचोड, पाचोड हलक्या पावसाची शक्यता आहे. उत्तर भागाकडे जर बघितलं तर दौलताबाद, एलोरगुफाई, देवगाव, गालेबोरगाव, हतनूर, कन्नड हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम स्वरूपात. फुलंब्री, रामगाव, पिशोर, सिल्लोड, अनवाजंता हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. तसेच जालना जिल्ह्याकडे उत्तर भागाकडे हलक्या मध्यम सरींची शक्यता हलक्या स्वरूपात जास्त भागामध्ये राहील. जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन हलक्या स्वरूपात जास्त ठिकाणी, तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, तानवाडी सर्वत्र हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. तर रामसगाव, शेवता, मंगळूर, उमापूर सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. बीड जिल्ह्याकडे गेवराई, माजलगाव, उमापूर सर्वत्र हलक्या सरी. खोकरमोह, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ, अंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र हलक्या सरींची शक्यता जास्त भागामध्ये. आणि धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेडभूम, येडशीपेठ, खोंड, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर रिमझिम पावसाची शक्यता आहे. लातूरकडे जोर थोडा वाढलेला आहे. धाराशिव आणि बीड जिल्ह्यापेक्षाही जोर जास्त राहील. लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. परभणीकडे जोरदार पावसाची शक्यता उत्तर भागाकडे आहे. झरी, बोरी, जिंतूर, सेलू या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पाथरीकडे हलक्या मध्यम सरी. आणि नांदेड वाघाळाकडे जर बघितलं तर पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आणि जोरदार पावसाची शक्यता भोकर, हिमायतनगर, उमरखेड आणि हदगाव, तामसा, ढाकणी, मोरचुंदी हा जो सर्व परिसर आहे या सर्व परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, हिंगोलीकडे जर बघितलं तर सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ सर्वत्र हिंगोलीच्या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला हिंगोलीमध्ये बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.